Spardhapariksha Digital Study 7 March 2025 दिनविशेष आणि चालू घडामोडी. 7 मार्च 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1876, अलेक्झांडर ग्रॅहॅम बेल यांना टेलिफोनचे पेटंट मिळाले. 1936, दुसरे महायुद्ध, वर्सायचा तह धुडकावून जर्मनीने राईनलँडमध्ये सैन्य घुसवले. 2006, लष्कर ए तय्यबा या दहशतवादी संघटनेने वाराणसी येथे बॉम्बस्फोट घडवून आणले. 2009, केपलर स्पेस ऑब्झर्वेटरी या संशोधन संस्थेची स्थापना. 2022, कोविड-19मुळे मृतांची संख्या 60 लाखांपेक्षा जास्त झाली. जन्मदिवस. 1765, निसेफोरे नाईप्से, फोटोग्राफीचे शोधक. 1792, Sir John William Herschel, British गणितज्ञ व खगोलशास्त्रज्ञ, रॉयल ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीचे संस्थापक. 1849, ल्युथर बर्बँक, महान वनस्पतितज्ञ. 1911, सच्चिदानंद वात्सायन, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते आधुनिक हिंदी साहित्यिक आणि वृत्तपत्रकार. 1918, स्नेहलता दत्तात्रय दसनूरकर, मराठी साहित्यिक. 1934, नरी कॉन्ट्रॅक्टर, भारताचा प्रसिद्ध यष्टीरक्षक क्रिकेटपटू. 1942, उमेश कुलकर्णी, भारतीय क्रिकेटपटू. 1952, विवियन रिचर्डस, वेस्ट इंडियन क्रिकेटपटू. मृत्युदिवस. 1647, दादोजी कोंडदेव, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु. 1922, गणपतराव जोशी, प्रसिद्ध रंगभूमी नट. 1952, परमहंस योगानंद, भारतीय तत्वज्ञ. 1961, पंडित गोविंदवल्लभ पंत, भारतरत्न प्राप्त राजकारणी. 1974, टी. टी. कृष्णमाचारी, माजी अर्थमंत्री. 1993, इर्झा मीर, माहितीपट निर्मितीचे आद्य प्रवर्तक. 2000, प्राचार्य प्रभाकर तामणे, कथालेखक. 2012, रविशंकर शर्मा उर्फ रवी, प्रसिद्ध संगीतकार. 2015, जी कार्तिकेयन, भारतीय वकील आणि राजकारणी. विशेष दिवस. 1. आंतरराष्ट्रीय बालरुग्ण विशेषज्ञ दिवस बालरोगतज्ञांच्या कार्याचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. 2. क्रीडा चित्रपट दिन, क्रीडाविषयक चित्रपटांची महत्त्वाची भूमिका अधोरेखित करण्यासाठी हा दिवस साजरा होतो. 3. राष्ट्रीय आरोग्य आणि पोषण दिवस, भारत लोकांमध्ये आरोग्य व पोषणाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी. 4. ड्रग अवेअरनेस डे, व्यसनमुक्ती व नशेच्या दुष्परिणामांविषयी जनजागृती करण्यासाठी विविध देशांमध्ये साजरा केला जातो.
7 March 2025 चालू घडामोडी. 1. व्यापार आणि अर्थव्यवस्था. अमेरिकेने भारतावर आयात शुल्क लागू करण्याची घोषणा 2 एप्रिलपासून. नाईट फ्रँक अहवालानुसार भारत जगातील अतिश्रीमंतांच्या संख्येत चौथ्या स्थानावर, 85,698 अतिश्रीमंत. अमेरिका पहिल्या स्थानावर अतिश्रीमंतांच्या यादीत. 2. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय नेमणुका. अंजू राठी राणा यांची भारताच्या विधी सचिवपदी नियुक्ती. पहिल्या महिला विधी सचिव, दिल्ली सरकारमध्ये 18 वर्षे सरकारी वकील म्हणून कार्यरत. मयंक शर्मा, Controller General of Defence Accountant. Ajay Bhadu, सरकारी ई मार्केटप्लेस जॅमचे सीईओ. 3. क्रीडाक्षेत्र. स्टीव्ह स्मिथने वन डे क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली, ऑस्ट्रेलियाचा खेळाडू. जागतिक टेबल टेनिस स्पर्धा 25 ते 30 मार्च दरम्यान चेन्नई येथे. शरथ कमलने टेबल टेनिसमधून निवृत्तीचा निर्णय घेतला. 2022 राष्ट्रकुल स्पर्धेत तीन सुवर्णपदके मिळवली होती. केन विल्यमसन, न्यूझीलंड, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 19,000 धावा करणारा देशाचा पहिला खेळाडू. सर्वात कमी डावात हे साध्य करणारा चौथा खेळाडू. आयसीसी एकदिवसीय क्रमवारीत विराट कोहली चौथ्या स्थानावर. भारतीय ग्रँडमास्टर पी इनियान Cannes International Open Chess Tournament जिंकली. 4. सरकारी योजना आणि समाजसेवा. मुख्यमंत्री एकल महिला स्वरोजगार योजना उत्तराखंड सरकारने लाँच केली. जन औषधी सप्ताह 2025 ते 1 ते 7 मार्च. National Pharmacy Education Day 6 March. 5. इतर महत्त्वाच्या घडामोडी. दिलजीत दोसांझ, लिव्हाइज ब्रँड अँबॅसेडर. भारताच्या पहिल्या विश्वशांती केंद्राचे उद्घाटन गुरुग्राम येथे.